I don't ever slow up, no I don't take I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow.
Good morning all of you.
Good morning sir, good morning.
Sir, माझे नाव साबाजी पोटे. बाय बॅकग्राऊंड मी ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये ॲग्रिकल्चर सुपरवायझर या पदावरती कार्यरत आहे. तर मागील 9 महिन्यापासून आपल्या फॅमिलीला मी जोडलो गेलेलो आहे. ज्यावेळेस जोडलो गेलो त्यावेळेस आपला खोपोली क्लब हाऊस येथे कॅम्पेनिंग स्वरूपात वर्कआउट केला. त्या दिवसापासून मी आपल्या फॅमिलीला जोडलो गेलेलो आहे. त्या दिवसापासून मी आजपर्यंत कंटिन्यू आहे. याचं मुख्य कारण जोडण्याचं माझं वाढलेलं पोट. हॅलो.
हा सर, बोला बोला, कंटिन्यू, आवाज येतोय.
माझ्या वाढलेल्या पोटामुळे मी ह्या आपल्या फॅमिलीशी जॉईन झालेलो होतो. नावाप्रमाणे पोट देखील वाढलेलं होतं, त्यामुळं फिरलं तरी म्हणजे वेगळं वाटत होतं काहीतरी, पोट आपलं वाढलेलं आहे, काहीतरी कमी करायला पाहिजे. बऱ्याच दिवसापासून मार्ग शोधत होतो, पण आपल्या फॅमिली मार्फत अतिशय चांगला असा मार्ग मिळालेला आहे मला. आणि माझं पोट 3 महिन्यात पूर्ण लेवल झालेली आहे. म्हणजे आता नावाप्रमाणे पोट पुढं राहिलेलं नाही.
सर, तुम्ही ज्यावेळेस जॉईन केलं त्यावेळेस तुमचं वजन किती होतं सर?
सर, माझी हाईट जी आहे 173 सेंटीमीटर आहे. माझं वजन त्यावेळेस 68.800 ग्रॅम होतं आणि जॉईन करून 3 महिन्यानंतर माझं वजन 62 किलोवरती आलेलं आहे.
Okay sir.
आज माझं वजन, मी आज पण माझं वजन 62 किलो या लेवललाच येऊन थांबलेलं आहे. आता कमी होत नाही आणि वाढत देखील नाहीये. हे वजन कमी झाल्यामुळे मला एकदम असं माझं शरीर पूर्ण हलकं हलकं होऊन गेलेलं आहे. खूप एनर्जी आलेली आहे. याचं संपूर्ण राज हा माझा जोडण्याच्या अगोदरचा फोटो होता.
हा पाहू शकता तुम्ही साबाजी पोटे सर यांचं ज्यावेळेस आपल्या फॅमिलीशी जॉईन व्हायचं होतं त्या टायमाचा फोटो आहे. 68.8 kg त्यांचं वेट होतं आणि आता जे आहे ते 62 kg त्यांचं वेट आहे. ज्यावेळेस त्यांचं 68.8 kg weight होतं त्यावेळेस त्यांच्या पोटाचा घेर सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्यांची उंची आहे, उंचीनुसार त्यांचं वजन पण व्यवस्थित आहे, परंतु त्यांचा पोटाचा घेर वाढला होता आणि आता त्यांच्या पोटाचा घेर आपण पाहू शकतो. त्यांचं पोट जवळपास पूर्णपणे आत गेलेलं आहे. यांच्यामध्ये हा अमेझिंग असा बदल झालेला आहे. पहिले सुरुवातीचा त्यांचा चेहरा आणि आत्ताचा चेहरा यात सुद्धा भरपूर असा फरक आपल्याला दिसत आहे. सर, हे जे शक्य झालंय हे कशामुळे शक्य झालं असं तुम्हाला वाटतं?
हे सर्व शक्य झालं आपल्या फिटनेस फॅमिलीमुळं आणि आपण घेतला असलेला हा सकस संतुलित आहार. याचं सर्व राज आहे सकस संतुलित आहार. आपण एक्झरसाइज करतो, हा नुसती एक्झरसाइज करून
बरोबर आहे सर. बरोबर आहे. आपण जो सकस संतुलित आहार घेतो हा आपल्या शरीरासाठी एकदम महत्वाचा असा एक घटक आहे. जे आपल्या शरीराला आवश्यक घटक असतात ते घटक आपण इतर जेवणातून घेऊ शकत नाही, त्यामुळेच हा सकस संतुलित आहार बनवलेला आहे. आणि या सकस संतुलित आहारामध्ये आपल्या शरीराला आवश्यक असणारे 114 प्रकारचे घटक आहेत आणि तेच आपल्या शरीरामध्ये योग्य अशा प्रकारे बदल करू शकतात. त्याच्यामुळे सर्वांनी नियमित सकस संतुलित आहार घ्यायचा आहे. सर, तुम्ही ज्यावेळेस या फॅमिलीला जॉईन झाला त्या टायमाला तुम्हाला का अन्य कुठल्या डिसऑर्डर होत्या का?
डिसऑर्डर म्हणजे ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होता थोडासा आणि गुडघेदुखीचा त्रास होता. माझी गुडघेदुखी पण पूर्णपणे थांबलेली आहे आणि ऍसिडिटी पण पूर्ण गायब झालेली आहे. ह्याला हे सर्व जे होते ते आपल्या सकस संतुलित आहारामुळे होतंय. आणि मी
बरोबर आहे सर, कारण ज्यावेळेस तुमच्या खाण्यापिण्याची जी सवय आहे त्या खाण्यापिण्याच्या सवय जोपर्यंत बदलत नाहीत तोपर्यंत तुम्हाला ऍसिडिटीचा त्रास हा 100% होणार आहे. जोपर्यंत तुम्ही सकस संतुलित आहार तुमच्या शरीरात जात नाही तोपर्यंत ऍसिडिटी ही तुम्हाला होणारच आहे. कारण ऍसिडिटीचं सर्वात मोठं कारण म्हणजे आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी आणि अयोग्य अवेळी खाणं किंवा जे आपल्या शरीराला आवश्यक आहे तेच न खाऊन दुसरं जे समोर येईल ते खाणं, हेच म्हणजे आपल्या शरीरासाठी घातक आहे आणि ते तुम्ही आजपर्यंत करत होतात. पण जसं तुम्ही या फॅमिलीमध्ये जॉईन झालात ते तुम्ही सर्व काही बंद केलेलं आहे आणि आज तुम्ही सकस संतुलित आहार घेताय. जवळ सर, याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये हा आमूलाग्र बदल झालेला आहे. सर, जसं तुम्हाला बोला सर, बोला.
ह्या फॅमिलीला जोडल्यापासून माझी पूर्ण लाईफस्टाईल बदललेली आहे. म्हणजे खाण्याच्या वेळा,
सर, तुमचं मेडिकल फ्री आयुष्य झालेलं आहे की नाही?
मेडिकलला मी 9 महिन्यामध्ये एकही दिवस गेलेलो नाही. मेडिकल म्हणजे दवाखान्यामध्ये म्हणा, मेडिकलची गोळी देखील घेतलेली नाही कोणत्याही प्रकारची. आणि आमचं हार्डवर्क, माझा जो जॉब आहे तो फील्ड स्वरूपाचा जॉब आहे. आम्ही कंटिन्यू फील्डवरती फिरत असतो, शेतकऱ्यांकडे कार्यक्रम वगैरे असतात, कंटिन्यू फिरावं लागतं. काल देखील आमचं, मी सकाळी 9 वाजता बाहेर पडलो, रात्री 9 वाजता आलो, झोपायला 11 वाजले, तरी सकाळी मी 4:30 वाजता उठून आपल्या वर्कआउटसाठी हजर झालो. म्हणजे खूप एनर्जी वाढलेली, शरीर हलकं झालेलं आहे.
बरोबर आहे सर.
आणि हा जो सकस संतुलित आहार आहे माझी पूर्ण संपूर्ण फॅमिली घेत आहे. माझ्या आई वडिलांना शुगर आहे 400+. मागील 3 महिन्यापासून माझ्या वडिलांना सकस संतुलित आहार चालू आहे. त्यांची शुगर लेवल देखील 200 पर्यंत खाली आलेली आहे. त्यांची जी गोळी चालू होती 2 टाइम, आता सध्या गोळी 1 टाइमच चालू केलेली आहे डॉक्टरांना सांगून.
खूप अशी एनर्जी.
म्हणजे त्यांच्यामध्ये सुद्धा, तुमच्या वडिलांमध्ये सुद्धा एक जबरदस्त अमेझिंग असा बदल झालेला आहे. त्यांची शुगर तुम्ही बोलले 400च्या वरती होती आणि आज सकस संतुलित आहार चालू केल्यापासून त्यांची शुगर सुद्धा 200च्या लेवलला आलेली आहे. सर, अजूनही ती काही दिवसांनी एकदम नॉर्मलला येईल ही 100% सगळ्यांना खात्री आहेच, कारण आपल्या सकस संतुलित आहाराची जादूच अशी आहे, ते असल्या गोष्टीवर चांगल्या प्रकारे एक प्रभावी माध्यम आहे. आणि अशाच प्रकारे तुम्ही कंटिन्यू या फॅमिलीशी आयुष्यभर जोडून राहा अशी आमची आशा आहे. सर, तुम्ही जेव्हा तुम्हाला आता एवढं छान आरोग्य भेटलंय, तुमचंही जीवन मेडिकल फ्री झालेलं आहे, तुम्ही सुद्धा इतरांना मेडिकल फ्री आयुष्य जीवन देण्याचं कार्य करायचं आहे.
तर नक्कीच. मी खोपोली येथे राहत आहे वेलवेश्वर सोसायटीमध्ये. माझ्याबरोबर आता देखील आमच्या सोसायटीचे 8-10 लोक माझ्याबरोबर वर्कआउट करतात. डेली आमचा हा नित्यनियमाने वर्कआउट इथं चालत असतो. तसेच हा वर्कआउट म्हणजे कोणत्या प्रकारचं काम नाहीये. लोकांना असं वाटतं आपण टायमिंग सांगितलं का लोक म्हणतात 5 वाजता कसं उठायचं, पण हा वर्कआउटचा मला लळा लागलेला आहे. 5 वाजता उठणे बिलकुलही म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही 5 वाजता उठण्याचा. खूप असं. आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला दिवसातले 2 तास ऍडिशनल काम करण्यासाठी मिळत आहेत त्या वर्कआउट निमित्ताने.
बरोबर आहे सर.
नाहीतर असं आम्ही 8-8, 9-9 वाजेपर्यंत झोपून राहतो.
बरोबर आहे सर. लोकांना तुम्ही बोलताय ते एकदम बरोबर आहे. लोकांना लवकर उठायचं म्हटलं तरच अगोदर वाटतं इतक्या लवकर. अहो, इतक्या लवकर म्हणजे जर जेव्हा तुम्ही सकाळी लवकर उठताय त्याच टायमाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या छान अशा प्रकारचे बदल होणार आहे. जोपर्यंत तुम्ही आळस करणार तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकत नाही हे नक्की आहे. त्याच्यामुळे सर्वांनी शक्यतो जेवढं लवकर होईल तेवढं लवकर उठायचं. यासाठी रात्री लवकर झोपायचं हे महत्वाचं आहे. रात्री उशिरापर्यंत मोबाईल पाहणे किंवा इतर इकडे तिकडे गप्पा मारत बसणे, त्यापेक्षा लवकर जेवा, लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. ही जर तुम्ही पालन केलं तर 100% तुम्हाला फरक पडणार आहे. सर, तुमच्या अजून कोणाला?
आता मी जरी इकडे वर्कआउट करत असलो तर माझी संपूर्ण फॅमिली वर्कआउट करत आहे. मी इकडे करत आहे, माझी मिसेस घरामध्ये वर्कआउट करत आहे. सुरुवातीला उठवायला लागायचं कर कर, पण तिला देखील आता उठवायला लागत नाहीये. स्वतःहून उठून ती स्वतः वर्कआउट डेली वर्कआउटला हजर असते. आम्ही आमच्या ग्रुपनी खाली करतो, ती त्यांच्या घरामध्ये.
सर, बरोबर आहे. तुमच्या मॅडम पण वर्कआउट घरामधून वर्कआउट करतात, त्यांना सुद्धा आज आम्ही पाहिलेलं आहे. तुम्ही इकडे बाहेर वर्कआउट करतात, मॅडम घरामध्ये तिकडे वर्कआउट करत आहेत. तर तुमची पूर्ण फॅमिली एक निरोगी आणि एक आनंदी आहे, हॅप्पी आहे. सर, याचं सर्व राज तुम्ही
माझा मुलगा मुलगी देखील वर्कआउट करते. माझा मुलगा देखील माझ्या बरोबरती वर्कआउट करतो.
बोला सर, बोला.
आज देखील मुलाने माझ्या बरोबर वर्कआउट केलेला आहे. तर माझ्या बरोबर आमच्या म्हणजे ग्रुपमधले, हॅलो, आमच्या ग्रुपमधले कैलास मोरे भाऊसाहेब.
त्याला कसं वाटतं सर आता? हा सर.